नमस्कार, सहयाद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण जांभूळ या ठिकाणी आहोत आणि जांभूळ या ठिकाणी एक ऐतिहासिक अशी घटना घडलेली आहे की प्रथमच महिला सरपंच या ठिकाणी निवडून आलेले आहेत सरपंचपदी. त्याच्यामुळे या ठिकाणी आणि ते विशेष म्हणजे बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे संपूर्ण गाव या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी सकाळी आलेलं होतं आणि दिवसभर या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी बरेचसे लोक आलेले आहेत. त्याच वेळेस आपणही या ठिकाणी आलो आहोत सह्याद्री वार्ताच्या माध्यमातून त्यांची आपण चर्चा करणार आहोत की त्यांच्या काय भावना आहेत. इतर ग्रामस्थ आहेत, माजी उपसरपंच आहेत, त्यांचे पती असतील, काही ग्रामस्थ असतील, त्यांच्याशी आपण चर्चा चर्चा करणार आहोत की नक्की त्यांना याबद्दल काय वाटतंय. आणि उपसरपंच आज ज्या विद्यमान उपसरपंच आहेत स्नेहल प्रशांत ओव्हाळ यांच्याशी आपण बोलणार आहोत की ते त्यांच्या नक्की काय या ठिकाणी भावना आहे.
प्रथमतः मी माझ्या मिस्टरांचे आभार मानते की त्यांनी मला समाजकार्यामध्ये आवड निर्माण करून दिली. त्यानंतर मी ग्रामपंचायतचे आभारी मानते. सरपंच असेल, उपसरपंच असेल, सदस्य असेल, पूर्ण गावकऱ्यांचे मी आभार मानते की त्यांनी मला सदस्य म्हणून निवडून दिले. त्यानंतर आज माझी निवड बिनविरोध उपसरपंच करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. ती राहिलेली जी कामं आहेत ती आम्ही सर्व बॉडी मिळून, सरपंच असतील, सदस्य असतील, उपसरपंच असेल, हे सगळेजण, ग्रामसेविका मॅडम जे असेल, की आम्ही सर्वांनी जी राहिलेली कामे असेल ती पूर्ण करू.
प्रथमतः जय भीम, जय शिवराय. आज माझी पत्नी स्नेहल प्रशांत ओव्हाळ यांची आज ग्रुप ग्रामपंचायत जांभूळ सांगवी ह्या ग्रामपंचायतीमध्ये आज सरपंच असो, उपसरपंच असो, सदस्य असो, यांनी एक विश्वास दिला आणि त्यांना आज गावामध्ये बिनविरोध म्हणून निवडून दिलं. तर मी त्यांचं प्रथमतः सर्वांच्या बॉडीचं सर्वांचा आभार मानतो की त्यांनी आज एक माझ्या पत्नीवरती विश्वास ठेवला, विश्वास दाखवला, म्हणून मी त्यांचे प्रथमतः आभार मानतो. आणि तसंच आज मी मनापासून पाहिलं तर ग्रामस्थांचे आभार मानतो, आमच्या गावातले सगळ्यांचे, वडीलधाऱ्या माणसांचे, महिला मंडळांचे, ह्या सर्वांचा आभार मानतो की आज माझ्या पत्नीला त्यांनी प्रथमतः गावचा सामाजिक कार्यामध्ये पुढाकार म्हणून त्यांनी एक विश्वासाने माझ्या पत्नीला ही एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून दिली. तर मी खरंच मनापासून आज ग्रामस्थांचे आभार मानतो.
मी एकनाथ विठ्ठल गाडे, माजी उपसरपंच, जांभूळ सांगवी. आमचा ठरल्याप्रमाणे यांच्या अगोदर सौ कल्पना बाळासाहेब काकरे यांचा जो कार्यकाल होता, त्या कार्यकालामध्ये त्यांनी त्यांचा राजीनामा देऊन हे पद रिक्त झालं होतं. रिक्त झाल्यानंतर सर्व महिलांना संधी द्यायची या उद्देशानं आज स्नेहल असेल, स्नेहल प्रशांत ओव्हाळ यांचा नंबर होता. तर आज संपूर्ण बॉडीने त्यांना फार मोठं योगदान देऊन बिनविरोध दिलं आणि आज त्यांच्यावर जो विश्वास दाखवला आहे तो विश्वास नक्कीच ते सार्थ करतील. आणि आज आत्तापर्यंत आमच्या गावाच्या माध्यमातून अनेक पुरस्कार गावाला मिळालेले आहेत. त्याच्यामध्ये आदर्श ग्राम असेल, स्वच्छता अभियानामध्ये असेल, त्यानंतर वनीकरणामध्ये असेल, वसुंधरा असेल, असे अनेक कार्यक्रम उपक्रम या गावामध्ये घेतले गेलेले आहेत. आणि संपूर्ण बॉडी आमची खंबीरपणे सगळ्यांच्या पाठीशी उभी राहत असते. ठरल्याप्रमाणे आत्ता सध्या जलजीवन मिशनचं जे काम चालू आहे ते काम आता पूर्णत्वाकडं एक महिन्यामध्ये पूर्ण होईल. गावामध्ये रस्त्याची कामं चालू आहेत. फार मोठा दवाखाना मावळ तालुक्यामध्ये पशुवैद्यकीय दवाखाना हाही फार मोठा दवाखाना आमच्या या ठिकाणी उपलब्ध झाला. त्यानंतर आमदारांच्या माध्यमातून आज गावाला क्रीडा संकुलन, मावळ तालुक्यातलं सर्वात मोठं क्रीडा संकुलन हे आमच्या जांभूळ गावामध्ये होतं आहे. त्यानंतर महिलांच्या मार्गदर्शनाखाली गावामध्ये महिला बचत गट यांचंही फार मोठं काम आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून घेतलं गेलं. त्यामुळं आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये महिला बचत गट म्हणून आमच्या जांभूळ ग्रामपंचायतीकडे आदर्श पद्धतीने राष्ट्र राज्य सरपंच परिषदेचा संत समाजभूषण हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि महिलांचं आमच्या ह्याच्यामध्ये 75% महिलांचं योगदान आहे आणि फार मोठं काम आमच्या या ग्रामपंचायत माध्यमातून चालू आहे. उरलेली कामं ती नक्कीच पूर्ण करील अशी आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे. त्यांची जी बिनविरोध निवड झाली त्याबद्दल मी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं, सरपंच, उपसरपंच व सर्व सन्माननीय सदस्य यांच्या वतीने स्नेहलला मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
जांभूळ ग्रामपंचायत सांगवीचे स्नेहल प्रशांत ओव्हाळ यांच्या एकमताने ग्रामस्थांनी बिनविरोध त्यांची निवड केलेली आहे. त्यांच्या पाठीमागे त्यांचे पती प्रशांत ओव्हाळ यांनी मोठी त्यांना खंबीर साथ दिलेली आहे. आज त्यांच्या साथीमुळे एक नवीन वाटचाल उपसरपंच म्हणून स्नेहल प्रशांत ओव्हाळ यांनी करावी असं मी त्यांना शुभेच्छा देतो.
आज जांभूळ सांगवी ग्रुप ग्रामपंचायतची उपसरपंच पदाची जी निवडणूक होती आज पार पडली. खरं तर ह्या गावाचं खूप अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी एक चांगला आदर्श समोर ठेवलेला आहे की या ठिकाणी निवडणूक पार पडली आहे आणि या ठिकाणी आज स्नेहल प्रशांत यांची या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली आहे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी ग्रामस्थ असतील, माजी उपसरपंच असतील, सर्वांनी त्यांचं या ठिकाणी आभार मानलेला आहे. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये जो काय कार्यकाळ राहिला त्या कार्यकाळामध्ये कशा पद्धतीने कामं, कोणकोणती कामं राहिलेली आहेत आणि कशा पद्धतीने कामं करणार आहे अशा याचाही त्यांनी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा कामासाठी. त्या आतापर्यंत गावाला कोणकोणती जे पुरस्कार असतील आणि कोणकोणता आतापर्यंत त्यांच्याकडे कामं झालेली आहेत याचाही या ठिकाणी माजी उपसरपंच यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तसेच त्यांचे पती असतील, त्यांनी या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले आहेत. त्याच्यामुळे त्यांचंही त्यांनी आभार या ठिकाणी मानले की जेणेकरून त्यांचं इथून पुढे त्यांच्या पाठीमागे ह्याचप्रमाणे खंबीरपणे ते उभे राहतील. आणि ज्या विद्यमान आता उपसरपंच आहेत स्नेहल प्रशांत ओव्हाळ यांनी एक विश्वास दिलेला आहे की या ठिकाणी जो गावाने त्यांचा विश्वास टाकलेला आहे आणि तो विश्वासाला मी नक्की पात्र ठरेल आणि इथून पुढे राहिलेली जी काम आहे तीही पूर्ण करेल या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये स्नेहल प्रशांत ओव्हाळ यांच्याकडून गावकऱ्यांच्या त्याप्रमाणे ग्रामस्थांच्या खूप अपेक्षा असतील या ठिकाणी आपण पाहू शकतो. सहयाद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल जांभूळ.